ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. वराड्यातल्या हरदा गावचे ब्राह्मण भक्त वामन यांनी महाराजांना विनंती केली, गावात माझ्या हातून रुद्र स्वाहाकार करून घ्या. त्याचा निर्मळ भाव पाहून महाराजांनी त्याला संमती दिली. त्याने आनंदाने पायावर लोळण घेतली. जवळच चिंचेची पोती भरून ठेवली होती. त्यातलं एक पोतं त्याच्या अंगावर पडलं. तो बेशुद्ध झाला. बराच काळ गेला तरी तो शुद्धीवर येईना. तेव्हा महाराजांनी त्याच्या अंगावर तीर्थ शिंपडलं. तेव्हा शुद्धीवर आला. चातुर्मास संपल्यावर त्याच्या गावाला जाऊन रुद्र स्वाहाकार करून महाराजांनी आपली वचनपूर्ती केली. चातुर्मासात अनेक सेवेकरी सेवा करत होते. त्यात रायचूरचे कोमटी व्यापारी तुळजाराम पतंगे म्हणून होते. अहोरात्र पत्नी आणि सुनेसहित ते सेवा करत होते. त्या दोघींना बाधा होती, त्यामुळे त्यांच्या घरादारावर संकट येत होती. ते तिघेही मनापासून सेवेत रत होते. मौन पाळायचे, श्रद्धेने पडेल ते काम करायचे. चातुर्मास संपल्यावर श्रीगुरु संचाराला निघाले. तेव्हा तुळजाराम समोर आले. कृपा करा म्हणाले. ह्या दोघींना मुक्ती द्या अशी विनंती करून त्यांनी गांडा महाराजांकडे आशेने पाहिले. तर गांडाबुवा म्हणाले, श्रीगुरु आता संचाराला निघाले आहेत, उपाय विचारून सांगतो. तोवर महाराज ज्या पोत्यावर झोपतात त्याची पूजा आरती करा. त्याच्या दशांचं पाणी तीर्थ म्हणून ह्या दोघींना द्या. त्या तीर्थानेच त्या दोघी बाधामुक्त झाल्या. त्यांचा भाव शुद्ध होता, त्यामुळे भाव तिथे देव म्हणतात हे त्यांच्यासाठी खरे झाले. एकदा एक संन्यासी योगाभ्यास शिकायला महाराजांकडे आला. त्या अभ्यासाला तो अपात्र आहे हे समजून महाराजांनी त्याला उपदेश केला, तुला योगाभ्यास पेलवणार नाही, त्यापेक्षा वेदांत चिंतन करून जीवनाचं सार्थक कर, त्यामुळेच तुझा उत्कर्ष होईल. चिंतनाने मन एकाग्र होईल, त्यामुळे तुझे कल्याण होईल. महाराजांचा नकार ऐकून त्याला संताप झाला. त्याचा अहंकार दुखावला गेला. महाराजांना अदवा तदवा अपशब्द बोलला. महाराज मात्र स्वस्थ शांत होते. त्यांनी त्याला काहीही उत्तर दिले नाही. रागाच्या भरात कुरवपूर सोडून निघाला. पहिलं तिरी जाताना दुप्पट पैसे दिले. पुढे बैलगाडीतून जाताना गाडी उलटली. रस्त्यात उताना पडला. मार लागला. दुखापत झाली. दंड कमंडलू फुटलं. अतीव वेदना झाल्या.
वाटेत लोकांनी त्याची निर्भत्सना केली. संन्यासी असून तुला राग आवरता येत नाही. स्वामी महाराज म्हणजे साक्षात श्रीपाद श्रीवल्लभ आहेत. तो मात्र स्वामी महाराजांना ओळखू शकला नाही. त्यामुळे मायेच्या चक्रातच अडकून पडला. गणपतराव परांजपे कुरवपूरला आले होते. स्वामी महाराजांच्या सहवासात रमून गेले. अचानक त्यांना अतिसार झाला. त्यामुळे ते त्रस्त झाले. त्यांचा मृत्यू जवळ आला होता. तेव्हा स्वामी महाराजांनी देवाला साकडे घातले. म्हणाले, परांजपे ब्रह्मचारी आहेत. त्यांच्या मृत्यूने अनेक अडचणी निर्माण होतील. त्यांना सुखरूप घरी परत जाऊ द्या. पुढे तसेच घडले. परांजपे घरी आल्यावर आपल्या आप्तस्वकीयांमध्ये त्यांनी आपला देह ठेवला. कुरवपूरच्या ह्या वास्तव्यात अंतराअंतराने तीन वेळा महाराजांच्या मस्तकाला कावळ्याचा स्पर्श झाला. काक स्पर्श झालेल्या व्यक्तीचे आयुष्य सहा महिन्याचेच असते. तेव्हा देवांनी सांगितले, अरिष्ट टाळण्यासाठी वैनगंगा गोदावरीत स्नान करा. देवांची आज्ञा झाली म्हणून पुढे महाराजांनी हे स्नान केले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.